श्री साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात, परंतु जे साईभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येऊ शकत नाही अशा साईभक्तांची मागणी होती. त्या मागणीच्या अनुषंगाने त्याचप्रमाणे बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून हा पादुका दर्शन सोहळा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. 10 एप्रिल ते 25 एप्रिल या कालावधीमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू या 3 राज्यामधील 8 ठिकाणी जो आहे हा सोहळा जो आहे तो आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्याची सर्व तयारी जी पूर्वतयारी झालेली आहे. जिथे जिथे हा सोहळा आहे त्या ठिकाणी संस्थांची टीम जाऊन पाहणी त्यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे जी आयोजन समिती जी आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी बोलवलेलं होतं, त्यांची बी मीटिंग झाली, त्यांनासुद्धा सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. संस्थांचे जे कर्मचारी अधिकारी सोबत जाणार आहे त्यांच्यासाठीची सुद्धा नियमावली जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे. आणि ज्या ठिकाणी साईबाबा पादुका दर्शन सोहळा होणार आहे त्या ठिकाणची दर्शन व्यवस्था कधी कशी राहणार आहे, क्यू मॅनेजमेंट कशी राहणार आहे, त्या ठिकाणी कोणते कार्यक्रम होणार आहे, पादुका मिरवणूक त्या ठिकाणी होईल तर त्यासाठीच्या सर्व परवानग्या, सुरक्षेची सर्व व्यवस्था जी आहे ती करण्यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि सोहळ्याच्या अगोदर एक 3-4 दिवस पुन्हा एकदा संस्थांचे अधिकारी त्या ठिकाणी जातील आणि त्या ठिकाणच्या पूर्वतयारीचा आढावा, त्याचप्रमाणे सर्व परवानग्या घेतल्या आहेत का नाही याची पाहणी करतील आणि त्यानंतर पादुका दर्शन सोहळा त्या ठिकाणी होईल. पादुका दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने पादुका जे आहेत त्याच्यासाठी एक स्वतंत्र बस जी आहे, AC बस त्याच्यामध्ये राहणार आहे. पादुका सोबतच संस्थांचे कर्मचारीसुद्धा त्या बसमध्ये राहणार आहे. त्या बसचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे आणि सजवून ते पादुका दर्शन सोहळा जो आहे त्या बसमधून प्रवास जो आहे पादुकांचा प्रवास त्या बसमधून होणार आहे.